मारले सोडते बाबा. या शिवल्याला सांगितलं बाबा. इथं बसेल शिवल्याला सांगितलं बाबा. अरे बाबा शांताराम दोन पैलवान मारले सोडते मला. आता आता पळावं लागतोय तो. या शिवल्याला सांगितलं बाबा. हो ना, नाही कोणाला माहित नव्हतं इथं बसेल म्हणून, पण ह्या शिवल्याला सांगितलं ना, शिवल्याला आणि बापण्याला सांगितलं बाबा. हो ना, आता धुपट काढता पडे. तीन पैलवान हे आणि मी एकलाय. पळावं लागतो बाबा, आता पळावं लागतं. हो, सटका लागतं.
पौरायला भामट्या खाणीच्या, हा काय मिठू मिठू पौरायला इकडं. हा भामट्या, हा इथे येऊन बसला तू. हा माधर चोदा, हा पोरीला तिकडे छेडछाड करतो शान्या. आता तुला दाखवतो ना ह्यो शांतीराम काय तर. हा भामट्या खाणीच्या, हा पोरीला धरते, रस्त्यावर धरते पोरीला. हा माझ्या पोरीला धरलं तू. हा माधर चोदा, तुला दाखवतो रे. हा तुला तुला तुझी नानीने याद आणली ना तर तुला धुपटच काढतो होता ढोंगातून आता. हा माधर चोदा निसा ना, इथे येऊन लपतो तू. हा हा इथे येऊन लपतो साली. हा दाखवतो तुला आता, थांबतो आता. हा दाखवतो तुला मी आता. ह्या सगळे लोक तो सारखे लफर आहे का शान्या? हा माधर चोदा इथे लपतो येऊन. हा हा साल्या.
शांताराम भाऊ गलती झाली, गलती नाही, आता नाही करणार मी गलती. शांताराम भाऊ आता नाही करणार ना. शांताराम भाऊ एवढ्या सोडून द्या, जाऊ दे ना आता. जाऊ द्या, जाऊ द्या बाबा आता, जाऊ द्या ना.
शांताराम भाऊ याच्या तोंडाला रगत लागलेलं आहे बरं. हो यो डबल बी तसे धंदे करीन बरं. याला सोडू नका आता. त्याला धुपट काढायच्या ढोंगातून. हा धुपट धुपट काढायच्या ढोंगातून. हा शहाणा झाला, पोरीला धरतो, याच्या ढोंगातून धुपट काढा धुपट. शांताराम भाऊ ह्यो वळवळ सटसट करू राहिला बरं. याला झोडून घ्या चांगलं मजबूत झोडून घ्या. हा झोडून घ्या चांगलं मजबूत आणि मग सोडायला इथून जाऊ देऊ नका आता. आता धरा याला, सगळ्या बाजून धरा याला आता.
सोडासाठी मागे घ्या भामट्याचे मी. हा याला चांगलं मजबूत हाणतो मी आता. याच्या ढोंगातून धुपट काढतो धुपट, आणि मग समजून याला पोरीला कशी छेडछाड करणं असते तर. हा भामट्या पोरीला धरतो, बस स्टँडवर तिला छेडछाड करतो. हा भामट्या, हा मादर चोदा निसाना. हा माझ्या पोरीला धरलं तो. हा हा मादर चोदा निसाना, त्या ढोंगातून धुपट नाही काढलं ना तर शांताराम नावाचं बदलून ठोई. भाऊ याला चांगलं मजबूत हा ना, मजबूत तुम्हाला नसन जमत, मी आहे इकड्याच्या बाजूना. हा चांगलं मजबूत हा याला त्या ढोंगातून धुपट काढा सगळं. हा समजलं पाहिजे पोरीची कशी छेडछाड करावं लागत तिथं. या मादर चोदाला माय बहिणी नाही ना, याला बहीण नाही ना म्हणून समजत नाही ना मादर चोदाला. हा सर तुम्ही हो या पुढं, हाणायला काढायचं गाणीतून धुपट याच्यावाले. घ्या घ्या आडव्या हाताने घ्या, आड साट्यात घ्यायला आणि हाणा धुपट काढायचं गांडीतून. हा धुपट धुपट.
हे दोनच्या बाजूने झाले बाबा. हे कोणी तिथे धुपट वाटतं माझ्या गाडीतून दोनच्या ठिकाणी मला मोडते ते डोकं तिथे फोडते माझ्या आता. हे ले झाले बाबा. हा बापा हे दोघं बी पैलवान झाले, मी एकलाच पडलो इथं. आता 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 मला इथं पळावं लागेल गड्या. हा याच्यातून सटकाच लागणार तेव्हा मी जमन होते बाबा. मला माझ्या ढोंगातून धुपटच काढते आता. भाऊ चूक झाली माझ्याकडून, आता नाही होणार ना शांताराम भाऊ. हो शांताराम चूक झाली बाबा, तुमच्या हात पाय जोडतो, मला मारू नका ना, मला मारू नका ना, एवढ्या जाऊ दे ना आता, माफ करा मला शांताराम भाऊ, तुमच्या हात पाय पडतो बाबा. आता नाही याच्यानंतर चूक होणार नाही शांताराम भाऊ.
चूक झाली मा म्हणतो मादर चोदा, तू सटसट वळवळ करू राहिला ना. हा मादर चोदा, हा बोलल्या हिंसा ना, तू लय वळवळ करू राहिला ना. हा तुला तर ना हाणावं लागतं ना. चाललेलं पोराला धरतो, पोरीला धरतो काय मादर चोदा. हा रस्त्यानं झालं पोरीला धरतो. हा लय सटसट वळवळ करतो तू. हा तुला दाखवतो ना. हा तर हान बुद्धा एक.
तुझ्या गावला देणी ही म्हणून बोकळवर राहील गावात ही. हे याशे आशाला पायबंद घालायला लागतो शांताराम भाऊ. हान हान शांताराम भाऊ, एक बुद्ध हान हान त्या तोंडात हान त्याला मात्र त्याच्या लय सटसट वळवळ करतो ह्यो. हा लय वळ पोरीला हे करतो, छेडछाड करतो बस स्टँडवर मात्र. हान हान शांताराम भाऊ.
शांताराम भाऊ मारू नका बाबा, मारू नका शांताराम भाऊ, मारू नका, मरण मरण शांताराम भाऊ, मरण रे मरण मरण, तुझा हात पाय जोडतो मी, मरण रे शांताराम भाऊ, मरण मरण, मारू नका मला, मारू नका ना शांताराम भाऊ, मारू नका, मरण बापरे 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 ओ बापरे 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 बापरे.
ती नोकरी लागली नाही तर मात्र तुझी हे फिरली नियत फिरली शाईच्या. हा सटसट वळव करतो तू. मग पोरगी नोकरी लागली तुही नियत फिरली शान्या. हा मादर चोदा निसाना सटसट वळवळ करतो तू. तुला दाखवतो ना शांताराम काय तर. त्या थोत्र्याच्या पैशावर प्रेम करतो तू. हा नोकरी लागली नाही पोरगी तर लगा आला आला लग लालसाठी तिच्यावाली भामट्या. हा थोत्र्या. हा शान्या मादर चोदा निसाना उले सटसट वळवळ करतो तू. तुला दाखवतो ना आता. हा
शांताराम भाऊ नका मारू ना, चूक झाली बाबा, आली चूक झाली ना, नका मारू ना बाबा, चूक झाली, मला काही नोकरी फोकरी करत नाही रे बाबा, नका मारू ना, नका एवढे सोडून ना शांताराम भाऊ, शांताराम नका मारू नका.
आणि तोही बहीण असती आणि मी धरली असती तो असंच म्हणला असता का रे? हा हा भरली तर धरली असं म्हणला असता का तू? हा तुला बहीण नाही ना शान्या. हाना शांताराम हाना हाना चांगला हाना चांगला झोड चांगला धुपट काढा त्याच्या गांडीतून, धुप्पट काढा बिलकुल धुप्पट काढा शांताराम भाऊ त्याच्याकडून. तुम्ही बिलकुल म्हणजे पोर करू नका, तमा बाळून करू नका, काय होतं ते बहु आपण, पण धुपट काढायच्या गांडीतून. हा धुपट धुपट.
भाण्या पळ इथून आता, पळ ए धुपट हे काढणार का धुपटून पळ कसं सटकन पळ इथून भाण्या आता. तिघं चौघं बाईक बरं हो, पळ भाण्या तिथून पळ, सटक भाण्या इथून आता, पळ इथून पळ भाण्या, पळ पळ भाण्या.
तुझ्या किडा आता ढोगात मागच्या जन्मात पोरगी पाहिली का फटफट फटफट करतो. हा माधर चोदा भानिया. हा पाहतो ना तुझ्याकडं मी पाहतो ना. हा भान्या हा लय सटसट वळवळ करतो तू. हा शेपटीचा किडा होता तुझ्या गांडीमध्ये पहिले पहिल्या जन्मात. सटकलं भान्या, अरे सटकलं भान्या. अरे कुठं पळतो रे भान्या मादर चोदा भान्या. हा कुठं पळतो तू, कुठं पळशील तू? अरे मी सोडितच नाही तुला, कुठं पळतो दखनात जाय कुठं जाय तुझ्या पाठीमागं जाय, तुला हाणणार म्हणजे तो धुपटच काढणार तुझ्या गांडीतून. अरे धुपटच काढतो ना मादर चोदा. कुठं जाशील भान्या, कुठं जाय, पळ रे पळ, कुठकडे जाशील तू, पळ किती पळशील तू? ए झाबरू झाबरू पळ त्याच्या पाठी, झाबरू झाबरू सोडू नको, झाबरू झाबरू पळ पळ तू झाबरू. हा रनिंग कर बा झाबरू, जोरात पळ झाबरू झाबरू. अरे पळार दे तू फटे, पळाला ना तो सटकला ना मादर चोद.
शांताराम अरे शांताराम तू बी पळना पळना त्याच्या पाठीमागे शांताराम. अरे असं काय करतो, पळू राहिला ना पुढं. आवर धोकाला आवर तिघाला आवर तिघाला तो पळ पळ होय झाबरू झाबरू पुढं पळ पुढून पळ झाबरू. हा रनिंग कर झाबरू, फास्ट फास्ट झाबरू फास्ट.
पळतो कुठं? अरे मी धरतो ना त्याला, एका झापात धरतो त्याला. हा ते भाण्या कुठं पळणार रे? हा कुठं कुठं पळतो मी ते पळतो त्यो मादर चोदायचं ना. रो झाबरू पुढून झाबरू पुढून झाबरू झाबरू पुढून पुढून पळ पुढून, रनिंग कर रनिंग कर, फास्ट फास्ट रनिंग रनिंग कर.
शांताराम भाऊ वाचवा, मारू नका रे शांताराम भाऊ, वाचवा रे बाबा, वाचवा रे बापरे बापरे. शांताराम भाऊ वाय मारू नका रे, एवढं मारू नका बाबा, मारू नका, मारू मरण मी मरण मरण काय बोलत मारू शांताराम भाऊ, मारू नका ना तुम्ही, एवढं माफ करा ना शांताराम भाऊ, माफ करा एवढं. शांताराम भाऊ मारते ना जीव किती मा बापा माव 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 ग बाबा माव. शांताराम भाऊ मारू नका रे एवढ्यात मला, मारू नका मारू नका बाबा, मारू.
शांताराम भाऊ मारू नका. भाऊ भाऊ शांताराम मारतो रे मला, जीव मारतो रे मला शांताराम, मारतो रे बाबा, भाऊ भाऊ शांताराम जीव मारतो रे बाबा.
शांताराम कोण पाठीमागला कंदील बुड्याच्या पोरामागं? हा, काय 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 झालं असं? शांताराम कोण पाठीमागला त्याच्यावाल्या? कंदिलाचं पोरगं नक्की वाराविरात गेला असन, काही हरभऱ्याची भाजी गिजी पोटली असन, नाहीतर जांबं गिंब काहीतरी आणि ऊस गीस, नाहीतर काहीतरी ना चोरचार केली कंदील बुड्याच्या पोरानं. हां, म्हणून हो शांताराम मागं लागला त्याच्यावाल्या. हां, नक्की आहे ना केळी चोरल्या, केळी केळी नाहीतर जांबं चोरले ना हरभऱ्याची भाजी चोरली. हो ना, हे काय पळून घेऊ घेऊन राहिला का थोडी घेऊन पळतो बाबा ते. हां, पळू राहिला आणि शांताराम पाठीमागं आणि ते पोरगं पुढं पळतोय. मला काय समजत नाही काय काय झालं त्याच्यावर. तर अ शांताराम पोरांना काहीतरी दुसरंच कांड केलं असं मला असं वाटतं बाबा. हो ना, काहीतरी म्हणून एवढा शांताराम बायकला. शांताराम असं बैकत नाही कधी, पण काय एवढं तेवढं काही पाहत नाही शांताराम. पण हे पोरगा काहीतरी यांना मोठं कांड केलं म्हणून हे शांताराम बायकला जास्तीचा. हा.
शांताराम भाऊ मारू नका, शांताराम भाऊ भाऊ मारू नका, शांताराम भाऊ एवढ्यात मारू नका, मारू नका, मारू नका, शांताराम भाऊ मारू नका, एवढ्यात नका मारू नका बाबा. मायवा मायवा बापरे मायवा मायवा.
कंदील बुड्याचं पोरगं पळतं पुढं पळतं आणि शांताराम मागं पळतो. काऊन बायकला शांताराम काही समजूच नाही राहिलं बाबा. काय समजू, काही समजूच नाही राहिलं. शांताराम काऊन असा बायकला ह्या कंदील बुड्याच्या पोरा? काय झालं काही समजत नाही. काहीतरी मोठा घोळ केला गड्या पोरानं म्हणून शांताराम बायकला. हो ना, मोठा घोळ करेल दिसतो. हं, हो ना, हो ना, हो ना, शांताराम म्हणून एवढा बायकला शांताराम. भान्या, अरे कोण पळू राहिला? कोण तू शांताराम मारू राहिला? हा, शांताराम कोण कोण पळू राहिला तुझ्या पाठीमागं रे भान्या? हा, कोण कोण सांग ना.
शांताराम पागल झाला, पागल. माझ्या मागं लागला, गोटे घेऊन लागला तो, पागल झाला तो शांताराम, पागल झाला म्हणून गोटे घेऊन पाठीमागं लागला लागला नाही तो. मला वाचवा वाचवा तुम्ही, मला वाचवा हो, मला वाचवा हो. मग तू औरत कोण आला माया आणि गोटे घेऊन लागला माया पाठीमागं तो. शांताराम पागल झाला, पागल पागल सारखं करू शांताराम पागल.
शांताराम पागल झाला? हां, अरे कसं काय झालं रे? कसं काय झालं? काय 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 समजलं? शांताराम कसं काय पागल झाला? हा, चांगला माणूस आहे शांताराम. हां, समजदार म्हणतोय, कसं काय पागल झाला? मला सांगितलं लय अवघड झालं गड्या. ए शांताराम पागलवान करायला लागला तर. हो, लय लय अवघड झालं ना. हा, लय अवघड झालं. शांताराम पागल गोळ्याच टाकल्या गड्या याच्यावाल्या. हो हो, मला काही समजून नाही राहिलं काय चालेल शांतारामचं. हो काय
भाऊ मुन्शीराम भाऊ, त्या भाण्याला पकड, पकड त्या भाण्याला. जा आला तो जवळ, पकड भाण्याला, पकड. हा, पळू देऊ नको त्याला. भाण्याला मार तो जायचं भाण्या. हा भाण्या पकड, शहाण्या साईच्याला पकड.
अरे शांताराम पड पड बाबा, पड पड इथून पड रे.
कुठं झाला आता? कुठं झाला तू? थांब थांब इथे थांब, थांब पटकन इथं थांब.
मग माझा जीव घेता का तो? तो शांत्या माझ्या पाठीमागे लागला ना. अरे मला मारायला लागला ना शांत्या, गोटे मारायला मला तो गोटे मारतात मला. मला का जीव गेला होता, पागल झाला ना तो शांत्या, पागल पागल झाला ना. हा, जीव गेला होता, गोटे गोटे त्याच्या हातात मोठा मोठा दोन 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 चार चार गोटे त्याच्या हातामध्ये. बाबा मला जाऊ दे बाबा, पळ पळून हो. मला मारून टाकते तो शांत्या, पागल झाला तो. पळ बाबा, मला जाऊ दे, पळ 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 जोरात पळ हो, पळ पळ हो, पळ पळ द्या.
मुन्शीराम भाऊ, अरे कशाला जाऊ दिलं रे त्याला? अरे पकडायचा समजा मुन्शीराम. अरे तो गेला ना, तो जवळून गेला ना मुन्शीराम. अरे साईच्या गेला ना पळून तो साईच्या. अरे गेला गेला ना पळून तो.
काय शांताराम कोण त्या कंदील पुढे पोराच्या पाठीमागं लागला तू? हां, कोण कोण लागले पाठीमागं?
मला तेल काढणं आहे ना, धुपट काढणं त्या ढोंगातून. हा, धुपट काढणं आहे ना मला, धुपट काढणं आहे त्या ढोंगात. मला हागीव नाही ना, हागीव ना. हा, धुपट काढणं ना. अरे तो सटले सटसट वळवळ करायला लागला तो. हा, कंदील बुड्याचा पोरगा लय सटसट वळवळ करायला. अरे त्यानं पोरगी धरली ना. हा, पोरगी धरली, मग पोरगी धरली बस स्टँडवर त्यानं. हा, लय वळवळ करायला, सटसट करायला. आणि तो कंदील बुड्याचा पोरगा, त्याला लय धुपट काढणं त्या ढोंगातून. हा, लय लय धुपट काढणं. भाण्याला पाहतो ना. हा हा, खरकाट्याला पाहतो मी आता. हा भाण्या, कुठं पळशील तू? असा कुठं पळतो त्या पाठीमागाचे भाण्या? भाण्या, मी शांताराम त्या पाठीमागाचे. हा, तू कुठं पळ रे भाण्या? हा हा, इकडे तिकडे पळते भाण्या. हा, इकडे तिकडे पळते भाण्या. हा, तुला साईच्या त्या गांडीतून धुपटच काढतो मी. हा, पोरीला पकडतो माया तू मादर तो साईच्या. हा, लय सटसट वळवळ करतो तू. शांताराम बैकला नाही, त्यानं काही शांतारामनं काही सांगितलं नाही. पण ह्यो पोरका म्हणतो होता कंदील बुड्याचा की शांताराम पागल झाला, पागल झाला, पागल झाला म्हणून. अरे मला पाहावं लागतं त्याच्या पाठीमागून काय नेमकं त्याच्यावर. चला चला, पाहतो मी त्याच्या पाठीमागून. भाण्याचं मला काही समजून नाही राहिलं. तर ते म्हणतो शांताराम पागल झाला. हां, मला पाहावं लागतं त्याच्या घरी जाऊन काय नेमकं काय गोठ येतं. शांताराम असं करणार नाही कधी, मला गॅरंटी आहे शांतारामची. हो, कट्टाच लय शान आहे ना. हा, कट्ट्यानं काहीतरी चोरला असं शेतामध्ये आणि पळतो पुढं. हा हा, कट्टाले मारतो देव. ते नवीन झोल झपाटा केला कट्ट्यानं, म्हणून ते शांताराम त्याच्या पाठीमागे. हा, लय झोल झपाटा केला, काहीतरी मोठा आहे ना.
आला रे शांता, मग तू काही सोडत नाही शांत माझ्या पिछा. ओ शांत सोडत नाही पिछा. आला आला आला, पळ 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 रे बा. काय खरं नाही रे आता, पळ रे, काय खरं नाही.
काय झालं रे, कोण पळू राहिला भाण्या? हा, कोण पळू राहिला तू सांग ना. तर भाऊ कोण तुझ्या पाठीमागे लागले? हा, त्याला येऊ दे इथं, थांबतो इथं. हा, काय पो काय इथं? हा, थांब थांब भाण्या, थांबतो इथं, थांबतो जरा इथं, येऊ दे शांताराम, येऊ दे.
शांताराम पागल झाला रे, पागल झाला तो. गोटे घेऊन माझ्या पाठीमागे लागला तो. शांताराम पागल झाला, पागल. हा, गोटे घेऊन सारखा पाठीमागं 2-3 नंबर आले पळतो मी, पुढे पुढे पळतो, ते पाठीमागं पळतो, गोटे घेऊन पळतो. वाचवा राजा, मला वाचवा. तो शांताराम पागल झाला ना, पागल. हा, तो त्याला तो गोटे घेऊन पाठीमागे लागला मला. गोटे घेऊन पाहू, वाचवा रे मला, वाचवा. शांताला तुम्ही काढून ठेवा आणि मला जाऊ दे बाबा. हो, मला जाऊ द्या लवकर, लांब जाऊ दे पळून.
चांगल्या माणसाला पागल करतो का? हा, का काहीतरी आगापणा केला असेल. हा, आगापणा केला असेल तो काहीतरी. शांताराम पागलवाणी करणार नाही तो. आता काहीतरी त्याला खोड केली त्याच्यावाली, म्हणून शांताराम त्या पाठीमागे पळून राहिला. गडते सांग, हा, काय काय केलं तुला सांग बरं.
बापा, मगापासून माझ्या पाठी मागला ना, लागला ना तो शांताराम गोटेच मारू राहिला ना, त्याच्या हातात गोटे ना, गोटे. आला ना शांताराम, आला ना. अरे मला जाऊ दे ना, जाऊ दे ना. तो गोटे घेते हातात, गोटे ना, 2-3 गोटे मोठाले पोरी आता.
थांब थांब भाणे, थांब थांब थांब.
अरे देवल्या, मी मरू दे मरू दे, गोटे नाही शांतारामच्या हातात गोटे गोटे. मला पळू दे, मला पळू दे, मला पळू दे, हो. मला पळू दे, हो, आला रे शांताराम, आला रे, आला रे, मला पळू दे, पळू दे, पळू दे, बाजूला.
लाल अरे पकडायचं तो, पकडायचं तो. काय माणूस आहे तो, ढिला पचक माणूस आहे तो. अरे साईच्या पळून राहिला वाटतो, त्याच्या पाठीमागायचे मी. भानुड्या थांब ना तू, थांब ना. आले तो साईच्या पाठीमागायचे मी. तुला काही माहित नाही रे शिवलाल, तुला काही माहित नाही ना. हा, तो भाण्या लय मादरतो दे, सटसट वळवळ करू राहिला तो भाण्या तो. हा, त्यानं माझ्या पोरीला पकडत बस स्टँडवर, बस स्टँड त्याला त्याच्या गाडीतून धुपटच काढणार मला बाराच्या. हा, लय सटसट वळवळ करू राहिला तो, त्याच्या गाडीतून धुपटच काढणार मला. शिवलाल, मी कसं पकडू त्याला सांग ना. अरे ते जवान पोरगा आहे ना, पळाला ना तो माझ्याजवळून, पळाला ना. आणि झटका त्याला माझ्या हातात त्यानं आणि पळाला ना तो भाण्या. हा, पळाला, मी पकडत होतो, पळाला ना तो. लय लय हे तो ताकदवान आहे तो, भाण्याचं पोरगा आहे ते, जवान पोरगा आहे ते. शांताराम, अरे माहित काय वजन आहे मायावालं. हा, फूक मारत उडून जातो पोंगा पट्टीसारखं मी. हा, मला नाही पकडता आला ना, तो गेला ना, मला झटका देऊन पळून गेला ना तो भाण्या.
मला तुझ्यासाठी बोलायला पुरत नाही रे. ए, तो जाईन पळून तिकडं. अरे थांब रे, थांब थांब थांब, तू थांब, आलोच मी, आलोच. भाण्या पळू नको तू, कुठं पळशील तू मादर चोदा साईच्या. ए भाण्या कुठं जाशील रे पळत तू साईच्या? आ आ साय खरकट्या गाडीच्या, मी आलो त्या पाठी भाण्या, आलो आलो त्या पाठी मग भाण्या. हा, आलो ना आलो ना, तू कुठं पळशील रे? हा कुठं दम त्यावाला जोरात पळतं का? लय ताकद दाखवू लागला साईच्या. आलो ना त्या पाठी मागायच्या मी भाण्या. अरे तू कुठं पळशील, गावापर्यंत जाशील? हा, हा, मी येतोच ना आता. माहित नाही ना, एक माग एक पळू राहिले हे दोघे बी. भाण्या शांताराम, शांताराम मागे आहे, भाण्या पुढे, एक मागे एक पळते, कोण पळते काही काही कळायलाच मार्ग नाही ना. बापाच वावर आहे, चालली एक मागे एक पळायला लगे. अरे पाण्यातून पाणी दिलं गावाला मी आणि गावातून पळत गेले दोघं जण, किती खुदळा करू राहिले ने, एक मागे एक पळू राहिलेत. अरे काय गहू वलिवला आता जाणेला भाण्यानं शांताराम पळत गेले, सगळं तुडीत गेले दोघे बी पळते एक मागे एक. हं? काय साले आता आता देवा देवा करता पाणी दिलं गावाला आणि गेले तुडीत.
हा, तुम्हाला भानगड माहित नाही. यो भाण्याना ती राणी पकडली होती ना बस स्टँडवर. हा पकडली होती ना त्यानं. हा जमवलं ना खटका त्यानं. पण आता ह्यो शांताराम नाही म्हणून राहिला आणि पोरगी नाही म्हणून, राणी नाही म्हणून राहिली. भानगड आहे ना. हा, ते शांतारामची पोरगी या भाण्यानं बस स्टँडवर पकडली होती ना काका. हा म्हणून शांताराम त्याला मारू राहिला आणि त्याची सोडचिठ्ठी व्हायला दोघाची राहते जाऊ द्या. आता नोकरी लागली, पोरगी देऊ लागला भाण्या त्याच्या पाठीमागे हिंडायला आणि पकडली त्यानं बस स्टँडवर काका. आणि मग ते भाण्यानं हे आलं ना मग. हा पोरगी बिचारी ती ना इठ्ठल नामा शाळा भरवली ना भाण्याला चावट नाही हो.
आणि तोंडाला काही साधा सिंपल दिसतो, पण ह्यो कधीच बुड्यापेक्षाही भाण्या पुढे निघाला. सायचा काय अवघड झालं इथं. हो बापा काय उघडे. आणलाच पाहिजे मग शांताराम, आणलाच पाहिजे भाण्या, चांगला जोरात आणला पाहिजे ना, दुपट निघूस तर.
का ती पहिली बायको नव्हती का शांताराम भाऊन दत्तक घेतली ती पोरगी राणी, ती राणी लागली नोकरीला. मग भाण्याचं ते सुटलं टोळाला पाणी, मग ती भाण्या तिच्या मागच हिंडतोय कधी पण. मग हे जमलं, मग भाण्याला बस स्टँडवर पकडली तिला. मग शांताराम झालं मग इथे, मग शांतारामच्या पाठीमागं हाणायला लागला त्याच्या पाठीमागं बस स्टँडवर धरलं त्याला. शांताराम सांगितलं असेल मग.
भाण्याला पहिले समजायला नव्हतं पाहिजे का? पहिले चांगली वागवायला पाहिजे ना. आता मस्त पगार खाला असता भाण्यानं. हां पहिले चांगलं सांभाळायला पाहिजे होतं तिला. हां, मग तो रोग आला होता त्याला भाण्याला. हं? चांगलं वागाय सायच्या चांगलं सोडून दिलं, लागला पलट्याच्या पाठीमाग लागला भाण्या. आता नोकरी लागले, लाल टपकू राहिली, कुत्र्यासारखा त्याच्या पाठीमाग लागला लागला झालं सायच्या. हं? हं, भाण्या बाबा, हा भाण्या हा, पाणी नेसन ते झोड्यान भाण्या नेऊन. हं, झाले दलिंदर राहायचं. पहिले पोरीला वागवलं असतं तर काय फरक पडला असता? हां काय फरक पडला असता सांगा ना.
कंदील बुड्या बी रिकाम चोट आहे ना. हा, गावामध्ये मस्त व्याजाने पैसे वाटते कंदील बुड्या. हा, रिकाम चोट आहे ना ते. हा, आपल्याला माहिती आहे ना ते बावन ते बावन ते. हा ना. साय जाय आणायला पाहिजे धरून. आता आपण जाऊन पाहायला चला बरं, चल चल आपण जाईन पाहायला. मग आता कसं कसं जोडतो भाण्याला तर शांताराम तर.
अशा दलिंदराच्या पाठीमागं जायला पुरत नाही भाऊ. हां काय सायच्या त्या भाण्याला मार खाऊ दे शांतारामचे किती बी. आपल्याला काय घेणं त्याच्यावर? हां साय दलिंदर कामामध्ये जायचं बरं. आपण आपल्या कामाशी काम करायचं, शेतामध्ये यायचं, मस्त पाणी घेऊन द्यायचं गावाला आणि घरी जायचं. हो त्या दलिंदर लोकांची नांदी लागायला पुरत ना. हा ते भाण्यासारखे पोरं मेल्यात चालते ना. आपलं काय करतात, काय कामीचे पोरं असे? हां दलिंदर वालाचे आणि ना पोरी मागे पळते. हां साईच्या आणि पहिल्यांदा वागवले असते चांगलं झालं असतं का आता? आता पगार खायला भेटला असताना फाय झाला भाण्याला. पहिल्यांदा लय वळवळ सटसट करून आता दिली काढून पोरगी, मारझोड करायचं काढून दिली. हां हे साईच्या लय भाण्या आगावे ना, आणि ते कंदील बुड्या आगावे ना, त्यांना बी काढून द्यायला प्रयत्न केला ना. हां
तो मग आपण काही जाऊ नको, जाऊ द्या काका.
चल आपल्याला काय जायचं तिकडे, आपल्या गावाला खत गीत फेकून देऊ आपण इथं आणि जाऊ तिकडे. आपलं काय घेणं द्यायचं. खाऊ दे साईच्या मार खाऊ दे भाण्याला चांगला शांतारामचा.
चला काका चला, पूर्ण धुपट पडतं भाण्याचं. हा, काका आज पूर्ण धुपट काढतो शांताराम त्या भाण्याचं. हा, चला आपण चला, हे काय कामच नाही आपलं ते तिकडे जाणं.
पळतो ना कुठं तू? कुठं पळशील? हा, शांताराम आहे त्या पाठीमागं. हा, कुठं पळशील तू? हा भान्या, कुठं पळशील तू? शांताराम भाऊ, इथं दोन शेर आहे ना अजून, इकडे तिकडे पळते, कुठं पळते ते अजून? हा, कुठं पळते तो? दुपट निघला. हा, दुपट कुठं पळतो तू? हा, लय दुपट निघला भान्या. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, हा, काढायचं दुपट जाऊन, काढ दुपट, दुपट काढायचं जाऊन. हा हा शांताराम भाऊ, इकडे पळते काय? हा, इकडे तिकडे पळते. हा हा, इकडे तिकडे पळते. शांताराम भाऊ, हो शांताराम भाऊ, याला घ्या गावाकडे घ्या. हा, याला धुपट काढू गावामध्ये याला. चला चला, घ्या गावामध्ये याला. त्याला गावात न्यायचं नाही ना आता. इथं पहिले झोडून घेतो याला इथं. हे गावात गेले लोक झोडू देणार नाही ना. गावातलं आपण समजून सांगते, आपल्याला ऐकावं लागतं. हा, पहिले इथं आणून घेऊ मला आणि मग त्याला गावात न्यायचं आपल्याला. हा, चांगलं सायचं, चांगलं हाणायचं आणि मग गावात न्यायचं. तर पहिले आधी पुद्दा पाडायचा, लेड काढायचे ढोंगातून याच्यावाल्या आणि लय सटसट वळवळ करतो हो. याला पावडे इथंच, त्याला पुढे काय गावात यायचं तर. आधी याला पुद्दा पाडायचे इथे यायचा.
शांताराम भाऊ, असं नका करू ना. मग चुकलं ना बाबा, चुकलं ना मावला, चुकलं ना. असं नका करू, मला मारू नका ना शांताराम, मारू नका ना. एवढ्या वेळेस माफ करा ना बाबा, माफ करा ना शांताराम भाऊ, माफ करा ना. एवढं चुकलं ना मावलं, एवढ्या वेळेस माफ करा ना शांताराम भाऊ. ऐका ना मावला, शांताराम भाऊ, ऐका ना बाबा, ऐका ना, मारू नका ना बाबा, मारू नका ना. ते पुद्दा पडला मावला ना, लय लय मारलं तुम्हाला.
झोडायला हा, काय माफी मागून काय करायचं जेवलं? झोडा झोडा चांगला याला. हा हा हा, चांगला याला. हा, चांगला पुद्दा पडायचा याला. विचार करू नका शांताराम, हा झोडायला चांगला. हा, विचार करा, मागचा पुढचा काही विचार करायचा नाही. झोड चांगला याला, पोरीकडे पाहिलंच नाही पाहिजे कधी याला. हा, कधीच पोरीकडे पाहिलं नाही पाहिजे. हा, झोडायला. हा, पोरीला आयला बिलं करतो फोकणीचा याला. झोड झोडा चांगला शांताराम भाऊ. हा, चांगला सायजा वळ तर हा हा, चांगला झोड्या हाणा याला.
शांताराम भाऊ, अरे यार, असं कोण करायला तुम्ही? कोण मारायला माझ्या पोराला तुम्ही? ए ए झाबऱ्या, ए झुमऱ्या, पाना आवरा ना शांताराम, आवरा ना, आवरा ना.
इथं काही बी म्हणून राहिले का शांताराम भाऊ पागल झाले, आट्या सरकल्या शांताराम भाऊ, असं काही म्हणता का? हा, काही तुम्ही काही आरोप करायला का शांताराम भाऊ? हो, अरे तो शांताराम खऱ्याचा शांताराम भाऊ. पोरांना काय केलं तुम्हाला माहिती आहे का? हा, माहिती आहे तुम्हाला काय केलं या पोरांना? तर भाण्यानं सांगितलं मला शांताराम पागल झाला म्हणून, गोटे घेऊन माझ्या पाठीमाग लागला म्हणून. हा, शांताराम पागल सांगितलं मला भाण्यानं. आईच्या तू खोटी बदनाम करतो ना का? हा, मला पागल आहे म्हणून सांगतो का? हा, खोटा सांगतो माझं शाळेचा. खोटा तू आहे ना. हा, खोटा तू आहे ना शाळेच्या. हा भाण्या, मात्र स्वतः ना मला पागल ठेवतो. हा, पागल पागल केलं म्हणतो. हा, तुला दाखवतो ना खरा पागलपणा मिळाला तर. त्यासाठी मी आता पागलच आहे. हा, तुला मरस्त सोडित नाही मी आता, मरस्त सोडित नाही ना भाण्या, भाण्या सोडित नाही ना शांताराम आता. हा, सोडितच नाही ना. हा, काही काही सांगतो फोकणे तू मारतो आणि ना. हा, तू मला पागल झाला म्हणून सांगतो काय? तू चालता पालता पालता सांगतो, गोटे घेऊन माग लागला म्हणून. तुला काय कांड केलं ते सांग ना मारतो आणि तू. हा भाण्या, काय सांगा तू नीट सांग ना, सरळ सांग नीट.
पळत होता ना भाण्या, तर तो म्हणे ते भाण्या शांताराम पागल झाला. हा, मला गोटे घेऊन पाठीमागं लागला असं म्हणू लागला, मला गोटे घेऊन पाठीमागं लागला म्हणून. हा भाण्या, हा पागल झाला म्हणून सांगतो हो. काय केलं भाण्यानं? हा, काय केलं भाण्यानं सांग. ए शांताराम, काय केलं भाण्या सांग ना. हा, काय केलं? काय काय कांड केलं ना? कांड केलं का सांग ना.
श्रीराम भाऊ, ह्यो पोरीची छेड काढतो ना, बस स्टँड उभे राहिले पोरीची. हा, माझीले ना सटसट वळण पुरायला हो. ह्यो माझीले नाही हो, भाण्याले माझीले ना. हा, पोरी पोरी छेड काढतो ना, पोरी जाईन छेड काढली ना. हा, हात धरला ना तिच्यावाला, पोरीला चिट्ट्या देऊ राहिला आरामखोर बिनलाजा खाणीचा. हा हा, वदले जाय लावला तिनी, ही ती कंदील बुड्याची जाय लावला तिनी. ही भाण्या, हा या पोरीला चिट्ट्या देतो गावातल्या पोरीला आणि हात धरतो याला, बस स्टँड हात धरतो याला. हान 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 शांताराम, हान चांगला झपटून हाण जरा, दुप्पट काढते याला पोऱ्या पोऱ्या म्हणून हात झोडण्यात आला ना.
मग काय विचार करू राहिले शांताराम? अरे हाणान त्याला,
काढा त्याच्या धुपट धुपट त्यातून गाडीतून धुपट काढा त्याच्यावाल्या. हाना त्याला हाना. तो मला खोटा बोलला तो की शांताराम पागल झाला म्हणून गोटे घेऊन माझ्या पाठी लागला म्हणून असं सांगतोय. हा, याला हाना ना चांगलं उलट टाकून हाना याला. हा, धुपट करायच्या ढोंगामध्ये घाला ना तेल. हा हा, हाना हाना याला, हाना धुपट करायचं चांगलं मोडा दोनच्या ठिकाणी पोरी लव लेटर देतो तो. <clears throat> मोडा मोडा त्याला चांगलं. हा, या सुस्ती ना करू याच्यावाली चांगलं टेपा याला चांगलं. हा, जरा काय काडी आणा तिकडे पोरं काडी आणा. हा, जरा हात दुखल्या काडी आणा जरा. हा मादर त्याला सायचं टेपरा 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 त्याला. भाऊ यो पोऱ्या ले लोफर निघाला ना. हाना ह्याला, या पोरीला यो बस स्टँडवर हात धरतो ना यो. हो, हात धरतो ना याला. हाना ना हाना ना टेपरा चांगलं याला. टेपर टेपरा चांगलं. अरे काऊन मागं पडून राहिले? हाना दोघं तिघे भिडा त्याच्यावर. हा, तंगडं मोडा त्याचा दोनच्या ठिकाणी तंगडं मोडा त्याचा.
ए भान्या, तू यासाठी पागल झाला ना, पागल झाला ना. हा, तू यासाठी पागल आहे मी. हा, हाणतो तुला आता. हा, तू लोकांना सांगतो पागल झाला सांगतो माधरचोद भान्या. हा, तुला दोन फुटच काढतो आता. माया पोरगीला नोकरी लागली, लाल टपका लागली माधरचोद आणि हा, तू पहिल्यापासून तुला माया पोरीच्या पाठीमागे लागला तू. अरे सांभाळायचे असतील मग. हा, मग तुला काय वटवट करतो, तिला मारझोड करतो माधरचोद तू. हा, तू ती सोडची तू आणि तिचा काय संबंध राहिला भान्या? सांग ना काय संबंध राहिला? हा, ती लाल गोटी तिच्या पाठीमागे जातो. पोरीच्या कंबरात लाथा मारायला. अरे त्या पोरी तिला मायबाप वागून नाही राहिली, मी वागून राहिलो तिला. हा, ती नोकरी लावलं मी तिला. हा, तुला तुला कशाला तिच्या जायचं होतं? हा हा, मी सांभाळ करून आलो, मी पैसे लावले तिला. हा, नोकरी लावलं. आता कोण लाल घोटा लागला तिच्या जाऊन? हा, नोकरी पैसे लाल घोटा राहिला माधर भान्या. पोरे ना सगळी जिंदगी बरबाद करून राहिली, पोरीची जिंदगी बरबाद केली आणि तुझी करून घेतली माधर लुच्चा आहे तो कंदील बुड्यासारखा लुच्चा आहे हो. पोरीला इकडून तिकडून नोकरी लागली. हो, याचं पैसे तोंडाला पाणी सुटलं माधर पैशावर येईल हो, पैशावर येईल हो. हा, याला पैसे पाहिजे ना माधर सायचे त्रास देऊ राहिला तो हरामखोर.
मला मला सोडून द्या ना, मारू नका ना मला आता, मारू नका ना. मला चुकलं म्हणून राहिलं मी आता. चांगलं भाऊ, मी चुकलं म्हणून राहिलो, मला चुकलं म्हणून राहिलं, मारू नका ना मला तुम्ही आता.
हा, चुकलं चुकलं म्हणून राहिला हराम माधर तो जायचा. पोरीचा हात धरतो तुला लाज वाटली का? हा, पोरी मागे जातो. हा, गावातल्या पोरी तुला असंच वाटले का? माधर तो धाने हाना हाना शांताराम भाऊ त्याला हाना जोर हाना, थोडं हाना जोर हाना जरा. शांताराम भाऊ याला गावात घे, त्याच्या बापा देखत हाणायचा, त्या कंदील बुट्या देखत हाणा याला दोघाला बी हाणा. हा, त्या कंदील बुट्या हाणा ना धरून चांगलं. कंदीला समजायला पाहिजे आपल्या अवलाद कशी येतं काय येतं. हा, कंदीला समजायला पाहिजे ना.
आपल्याला गावात घ्या याची आता धिंड काढावं लागणार आपल्याला. गावातून वरात काढायची जावली. हा, मारीत मारीत वरात काढायची जावली. हा, धोपट काढतो नाही ढोगातून वरात काढतो नाही जावली.
शांताराम भाऊ गावात नेऊ नका. हा, गावात नेऊ नका ना मला लागलं मला दोन रट्टे इथं जोरात द्या ठोक, पण गावात नेऊ नका शांताराम भाऊ. माझी इज्जतचा कचरा होईल ना गावामध्ये. शांताराम भाऊ इथं दोन रट्टे जास्ती मारा पण गावात नेऊ नका, माझी इज्जतीत कचरा करू नका बाबा. पाया पडतो ना मी, पाया पडतो ना बाबा, पाया पडतो शांताराम भाऊ.
गावातून धिंड काढतो ना साईच्या माधर तो जायचं ना तुला गावात येतो ना, गावात चालतो आता. चल घ्या घ्या रे गावात घ्या. इथं नाव शाळा तर गावात. चला चला घ्या गावात याला आता. घ्या गावात, घ्या गावात, घ्या गावात याला आता. चला चला घ्या गावामध्ये वडायला आता.
म्हशीसारखं रेल्वे लोक चालला जरा सरळ चालना भाण्या, नीट चालला सरळ चालना. रेल्वे लोक इकडून तिकडून. हा, ते नीट चालला साईच्या. हा, लय वळवळ सटसट करतो तू. नीट चाल, नीट चाल. लफडे करतो साईच्या, नीट चालला जरा भाण्या, नीट चालला. हा, रेल्वे नको इकडे तिकडे भाण्या, रेल्वे नको ना, चाल नीट चाल. लफडे करतो साईच्या.
पुरे चिठ्ठ्या देतो तू बडवीच्या. हा, चालता पुरे चिठ्ठ्या देतो तू माधर स्वतः भाण्या.
बहीण अशी तू असे केलं असतं भाण्या. हा, ते बहीण असते केलं असतं हा माधर स्वतः आणि सर. हा
कारण भाऊ याची बहीण असते ना, याच्या बहिणी वगैरे चार पाच पोर लावले असते, लव्ह लेटर चिठ्ठ्या दिल्या असत्या. हा, हे असा माधर तो देव भाण्या.
माझ्या बहिणीला लव्ह लेटर द्या, चिठ्ठी द्या, अमुक द्या, ढमुक द्या असं म्हणलं असतं. हो हो भान्या शांताराम भाऊ याला हाना चांगलं. हा हो रस्त्यामध्ये पोरी चिठ्ठी देतो, लव्ह लेटर देतो, I love you म्हणतो, रस्त्यात पकडतो हो माझे ना सटसट करायला हो भान्या. हाना हाना शांताराम भाऊ त्याला मजबूत हाना शांताराम भाऊ, विचार करू नका तुम्ही, हाना त्याला. ते मार खाऊ राहिलो मी, भैकून देऊ राहिले बाय शांताले, भैकून देऊ राहिले ना घाबऱ्याला आणि त्या झुमऱ्याला काही गरज आहे का? भैकून देऊ राहिले भैकून देऊ राहिले झुमऱ्याला शांतारामला. आज वारण दिली चुकी करू नये ना, पहिले वारण दिली त्या पोरीकडे पाहू नको म्हणून तुला मी भान्या. हा वारण दिली होती मी, खाली गेली डबल आला तिथंच. हा लागलं त्या पोरी छेडछाड करायला. हा आराम खोरा. हा त्या बापाला म्हणजे त्या बापाचा अपमान करायचा म्हणजे हा अपमान करायचा. तिथं माफी मागला आणि तू माफी मागला गावाच्या समोर. हा बोले त्या बापाला भाऊ आता जाऊ द्या ना एवढं शांताराम भाऊ, जाऊ द्या ना, आता माझ्या बापाला कशाला बोलले ते अपमान करणार. शांताराम भाऊ जाऊ द्या ना एवढ्या वेळात, माफ करा ना शांताराम भाऊ, माफ करा ना, <laughs> माफ करा ना. त्याला समजायला पाहिजे कशी अवलाद आपली बोकावर राहिली तर. हा बोकावर राहिली तर हा त्याला बोलेन बोलेन आता बोलेन त्या बापाला. अवलादमुळे कसं आपण होय शांताला बी कळायला पाहिजे, कंदील बुड्याला कळायला पाहिजे ना. हा, कसं आपण होतो आवार केलं पायदा केलं सोडलं का झालं का त्याच्यावर कंदील बुड्याला बी कळायला पाहिजे ना. जर असत्या नाही पोराला काही शिकून असते नाही त्या कंदील बुड्याला बी कळायला पाहिजे ना. त्या बापाला सगळ्या गाव देखत माफी मागायला पाय धरायला, हा पाय धरायला. आणि त्या बापाचा आपण हो राहिला कंदील बुड्याचा सगळा. हा पाय पाय तू शांताराम कोण मारायला मग पोराला तू? हा, कोण मारायला रे शांताराम? हा, हा, उठ उठ रे उठ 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 उठ. पोरगा मोकळा झाला ना, चालत्या पोरीला हात दाखवू राहिला तो. हा, हात दाखवू राहिला तो आणि तिचा हात धरतो तो. हा, बस स्टँडवर हात धरला त्या पोरीचा, माझ्या पोरीच्या ना छेड छेड छेडछाड करू राहिला माझ्या पोरीची. तरी म्हणतो तुम्ही काय करू माझ्या पोराला? हा
ते आता माझ्या पोराला मारू नको आता. हा, होत अशा अशा गोष्टी, तुला काय करते जाऊन? हा, होत अशा जवानी पण होत अशा गोष्टी अशा असतं का? हा, पोरगी बी आगाव असेल ना, पोरगी बी आगाव असेल शांताराम. अरे एका हाताने टाळी वाजते का मला सांग ना? हा, एका हाताने टाळी वाजते का? तिने बी काहीतरी केलं असेल म्हणून यानं काहीतरी केलं. या पोर आता मारू नको, बिलकुल हात लावू नको माझ्या पोराला तू आता.
तू मला असं म्हणून राहिला का? हा कंदील बुड्या, हा आता तो जिरूतून मी हा जिरूतून त्यावर. हा तुला तुला शहाणपण सांगून पोराला आवर म्हणून तुम्हाला शहाणपण सांगू राहिला का कंदील बुड्या? तुलाच पकडतो ना, तुला झोडतो चांगला दुपट काढतो त्या ढोंगातून, घरी जाऊन पकडतो ना. मग मग तू मसंग बुड्या आगाव हा त्या बुड्या मसंग आगाव भांडे आगाव आगाव मसंग का?
शांताराम आगाव बोललो जरा, आगाव बोललो जरा, खाली पट्टीत बोल जरा. हा खाली पट्टीत बोल. बुडी अशी चावट आहे का? हा मग बुडी अशी चावट आहे का? हा सांग ना मला. काय शिंद तोंड फोडून द्यावं शांताराम जरा नीट जरा राहून जरा बोलणार का? हा
बुड्या अरे अक्कल पाहिजे तुम्हाला. अरे तुमच्या पोराची चुकी आहे, तुम्हीच असं शानपान शिकू राहिले काय बोला गावातल्या लोकांना तुम्ही? हा असे शानपान शिकू राहिले, तुमच्या पोराची चुकी आहे ना, त्यांना त्या पोरीचा हात धरला ना जाऊन. हा तुम्हाला समजायला पाहिजे ना. अक्कल ठेवू जरा खूप कंदील बुड्या जरा जाण्याची म्हणजे अक्कल ठेवून जरा शिक. हा तुझं अक्कल ठेव ना.
हे सगळं गाव एकत्र झालं गड्या. या पोट्टे चुकी आहे ना आता, जाऊ दे आता एवढं सगळं.
मागतो की माफी माफी कंदील बुड्या का तुला द्यायचं गावाच्या बाहेर काढून इथून? हा सांग बरं. हा तुला आता गावाच्या दोघा बाबा आपल्या गावाच्या बाहेर काढून देतो आता. हा तुला दोघाला काही होत नाही ना.
कंदील बुड्या आता माफी माग इथं सगळ्याची आणि निघा इथून दोघं बी बापले निघा इथून, नाहीतर तुम्हाला दोघाला झोडपते नाही गाव सगळं. हा तुम्ही दोघाला झोडपते.
ते सगळं गाव बदललं गड्या. हा हे काटतात आपला आगाव आहे ना. हे चला आता बरं शांताराम भाऊ माफी मागतो बाबा सगळ्या गावाची. जाऊ दे एवढे, जाऊ दे माझ्या पोराला, त्या सुधरून सांगतो मी आता. हा
आता कसं वटणीवर आला कंदील बुड्या? अरे पोराची चुकी 100%. हा माझ्या पोरी मागे लागतो तो, चुकी एक त्याच्यावली. तुला नीट सांभाळायला घरामध्ये बाहेर येऊ देऊ नका आता. माझ्या पोरीकडे जरा वाकडे नजरेने पाहिलं पाहिजे कधी. हा
माफ करा बाबा, सगळे माफ करा, असं नका करू. जाऊ जाऊ एवढे एवढे जाऊ दे, माफ करा आता. त्याचे हातपाय जोडतो पण द्यायला माफ करा एवढे आता जाऊ दे.